सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. हो शिवसेना हा पक्ष नसे, ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती, मग चलताण कशाचा अवधी.
मी नरेश म्हस्के यांना शुभेच्छा देतो. आजच्या रोड शो मध्ये या ठिकाणी विजय चौगुले आहेत, त्यांचे अभिनंदन करतो. मगाशी आपले गणेश नाईक साहेब होते, संजीव नाईक साहेब.
शक्ती प्रदर्शन वगैरे काय नाही, हे कार्यकर्त्यांचं प्रेम आणि त्या प्रेमाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना रॅलीसाठी बोलवलं होतं आणि आज मुख्यमंत्री आले. थोडा परत कार्यकर्त्यांना एक नव चैतन्य तयार झालं. तर शेवटी कार्यकर्ता हा दिवस रात्र मेहनत करत असतो आणि काम करत असतो आणि जर असा आपला नेता जर आला, नेता भेटून गेला तर कार्यकर्त्याला एक जोश होतो आणि तो जोश वाढवण्यासाठी मुख्यमंत्री आले आणि एक दोन तासासाठी आले होते मुख्यमंत्री, आले रॅलीला, तिथे मिटिंगला संबोधित केलं. एक आमच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश तयार झाला.
तर नरेश म्हस्के यांचं वा- यांच्या बाजूने कसा कौल वाटतोय? असं म्हटलं जातंय की राजन विचारे हे देखील टफ फाईट देत आहेत त्यांना, असं काही वातावरण आहे?
बघा, हा शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे. ठाणा दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे, बाळासाहेबांचा बालेकिल्ला आहे, एकनाथ शिंदे साहेबांचा हा ठाणे जिल्हा आहे आणि या माध्यमातून इथे जे काही आहे सर्वसामान्य जनतेना पण माहिती आहे. नरेश म्हस्के सुद्धा ठाण्यातलेच उमेदवार आहेत, तर नरेश म्हस्के सुद्धा ठाण्यामध्ये महापौर राहिले आहेत, स्टँडिंग कमिटी चेअरमन राहिले, सभागृह नेते राहिले आहेत. वीस वर्ष ते आपले नगरसेवक पद भूषवतात आणि सर्वसामान्य जनतेमधला तो सर्वसामान्य मनुष्य आहे आणि एक प्रकारे लोकांमध्ये एक वेगळेपण आहे. दहा वर्षाचा जो कालखंड आहे तो लोकांनी पाहिलेला आहे, त्याच्यामुळे लोकांना आज वाटतंय काहीतरी बदल व्हावा आणि ठाण्यामध्ये हे दिघे साहेबांचं ठाणं आहे, ज्याच्या ज्यांना आशीर्वाद दिघे साहेबांचा तो विजय होतो, ते होणार.
नुसतं विजय नाही तर रेकॉर्ड तोड मार्जिनने जिंकायचं अशी आता घोषणा केलेली आहे शिंदे साहेब.
शिंदे साहेबांनी मनात आणलं तर शिंदे साहेब काही करू शकतात, ते मी काय सांगायची गरज नाही. आणि शिंदे साहेब शिंदे साहेब आहेत त्याच्यामुळे आणि त्याच मुख्यमंत्री आहेत आणि त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी मनामध्ये घेतलंय तर खरोखरच कुठल्याही परिस्थितीमध्ये आणि आम्हाला स्वतः सर्वांना शाश्वती आहे की कुठल्याही परिस्थितीत मागचा जो मार्जिन होता तो आम्ही क्रॉस करणार आणि एक रेकॉर्ड करणार.
नवी मुंबई शिवसेनेची टीम तुमच्या अंडर काम करते, तर काय वाटतंय तुम्हाला, कशा प्रकारे तुम्ही इथे सर्वात जास्त लीड देऊ शकता?
आणि सर्व लीड देण्यासाठीच कसं माझ्या अंडरच काम करत नाही, आम्ही सर्वजण नाटा साहेब असेल, मी असेल, आमचे संपूर्ण नगरसेवक असेल, आमचे संपूर्ण शहर प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत, शाखा प्रमुख आहेत, बूथ प्रमुख आहेत, तसे सर्व उपशाखा आहेत, महिला आघाडीचे सर्व कार्यकर्ते आहेत, हे सर्वजण कामाला लागलेले आहेत. आणि कामाला लागून एक प्रकारे एक जोश एकमेकाशी बोलतो ना, एक हात से हात, तशा पद्धतीने सर्वांनी हातात हात घालून सर्वजण आम्ही कामाला लागलोय. आमचं एकच लक्ष आहे, आम्हाला सी एम साहेबांनी सांगितलेलं मार्जिन जो मार्जिन मागचा मार्जिन आम्हाला क्रॉस करायचा आणि त्याच्यासाठी आमच्या सर्वांचे प्रयत्न चाललेले आहेत. जीत तर आमची आहेच, पण आम्हाला मार्जिन क्रॉस करायचं आणि त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतो.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.